ग्रुप ग्रामपंचायत विंधणेचे तुम्ही नागरिक आहात. कशा प्रकारे आणि काय नेमकं झालं, कशा प्रकारे जमीन व्यवहार तुम्ही खरेदी केलेली आहेत आणि त्याच्यावर काय घोटाळा झाला आहे आणि कशा प्रकारे तुमच्यावर आरोप होत आहेत?
मी गणेश जगन्नाथ पाटील व माझे इतर 12 सहकारी, त्याच्यामध्ये पांडुरंग पाटील, सचिन भोईर, सुजित कडू, मेघनाथ भोईर, अमृत डाकी, शीतल थली, महादेव घरत तसेच महादेव पाटील ह्या सर्व लोकांनी 2001 ते 2013 ह्या कालामध्ये काशीनाथ धावजी पाटील,
बरोबर,
काशीनाथ धावजी पाटील, त्यांचा मुलगा विजय काशीनाथ पाटील तसेच त्यांचा मुलगा श्याम विजय पाटील यांच्याकडून वेगवेगळ्या कालामध्ये 1 गुंठे, 2 गुंठे, 3 गुंठे या प्रकारे जमीन खरेदी केली व त्या जमिनीचा पूर्ण त्या त्या चालू कालातला मोबदला त्यांना देऊन आम्ही अशा प्रकारे वकिलामार्फत बिफोर you notary करून त्यांना पूर्ण जागेचा मोबदला दिला व त्या जागेवर आम्ही पक्की घरे बांधून तिथं वास्तव्यास आहोत. आणि त्याबद्दलचा पुरावा म्हणजे ग्रामपंचायत दाखला तसेच असेसमेंट उतारा आमच्याकडे उपलब्ध आहे. असे असताना सुद्धा 2024मध्ये विजय काशीनाथ पाटील यांचा मुलगा श्याम विजय पाटील यांनी या सर्व 13 ते 15 लोकांची जागा तिसऱ्याच पार्टीला विकून त्याचा पूर्ण मोबदला स्वतः घेतला आणि आम्ही कायमस्वरूपी वास्तव्यास असताना सुद्धा आम्हाला आमच्यावर बेघर होण्याची पाली आणली. ह्याबाबत आम्ही उरण तहसीलमध्ये दाद मागितली असता आम्हाला जेव्हा समजलं की ह्या जागेचा व्यवहार चालू आहे, तिसऱ्या पार्टीला विकण्याचा प्रयत्न होत आहे, तेव्हा आम्ही ताबडतोब त्या गोष्टीवर हरकत घेतली आणि ग्रामपंचायतमधून वास्तव्याचा दाखला, असेसमेंट दाखला आणि आमचे नोटरी केलेले पेपर घेऊन आम्ही सर्व कागदपत्रे घेऊन उरण तहसीलदार यांच्या इथे दाद मागितली, पण त्यांनी आमचा उरण तहसीलमध्ये आम्ही हरकत घेतली. सरकार नियम असा आहे की कुठल्याही गोष्टी जर आपल्याला 15 दिवसाच्या आतमध्ये गोष्ट ती समजली तर त्याच्यावर हरकत घ्यायची असते, पण आमच्या हरकतीची कुठलीही नोंद न घेताना आमची हरकत डायरेक्ट फेटाळण्यात आली. तसेच मी त्याचवेळी स्थलपाणी अर्ज तहसीलदार यांच्याकडे केला, पण त्यांनी आमचा स्थलपाणी अर्जही जागेवरच फेटाळून लावला. जर सरकार, माझं सरकारला आणि महसूल प्रशासनाला असा प्रश्न आहे की जर हरकतच घ्यायची नसेल तर हा नियमच कशासाठी बनवला की तुम्ही 15 दिवसात हरकत घ्या. आमचे कुठलीही हरकत न घेता आमची हरकत फेटाळण्यात आली. तसेच आमच्या आम्ही आज लोकांनी 5 लाख 7 लाख रुपये दिले, तरीही आमची जागा आम्हाला मिळत नाही. त्या संदर्भात आम्ही उरण पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दाखल केला, पण अर्ज दाखल केल्यानंतरही 15 ते 20 दिवस झाल्यानंतरही त्याच्यावर कुठलीही कारवाई किंवा चौकशी करण्यासाठी आम्हाला साधं बोलवण्यात हे आलं नाही. त्यानंतर आम्ही पनवेल प्रांतमध्ये असे असून आम्ही पनवेल प्रांतमध्ये सुद्धा हरकत नोंदवली आहे, पण त्याचा अजून निकाल यायचा बाकी आहे. मध्ये मुद्दा की लोकांनी जमिनी खरेदी केल्यानंतर आम्हाला रजिस्टर खरेदी त्यावेळी 1 गुंठा 2 गुंठे ही जागा नावावर होत नव्हती. आम्हाला एकत्रित 16-17 गुंठे एकत्रित नावावर करायची होती. पण विजय काशीनाथ पाटील ही व्यक्ती 2011मध्ये पंढरपूर येथे वारीस जाऊन येते असे सांगून गेली. त्यावेळी ती तिथेच परागंदा झाली, म्हणजे हरवली गेली. त्याचा आजपर्यंत कुठलाही मागमूस लागलेला नाही की ती व्यक्ती कुठे आहे की मयत पावली. असे असताना सुद्धा त्यांच्या वारसांनी कोर्टामध्ये खोटे प्रतिज्ञापत्र दिलं की आमचे वडील हे घरी वारले आणि आम्ही ग्रामपंचायत विंधणे येथे नोंद करण्याचे विसरलो, असे कोर्टात सांगितले. त्यामुळे कोर्टाने ग्रामपंचायत विंधणे यास आदेश दिला की यांना तुम्ही मृत्यू दाखला द्यावा. ह्या एका
या संदर्भात ग्रामपंचायतीने मृत्यू दाखला दिलाय का?
हो, ग्रामपंचायतीने असं म्हणणं आहे की आम्हाला कोर्टाचा आदेश आल्यानंतर आम्ही ते आमच्यासाठी बंधनकारक आहे, आम्ही त्याला बांधील आहोत. म्हणून त्यांनी 2011 हीच तारीख, जर एखादा व्यक्ती 2011मध्ये हरवला असेल तर तो 2011मध्ये कसा मयत पाहू शकतो? त्यांनी 2011 हीच तारीख मयतच व्यक्ती मयत झाल्याचे ठरवले.
पण सर, ही बंधन तारीख असताना सुद्धा मग तुम्हाला निवेदन पत्र कसं काय यायचं आणि याच्यावर शिक्का कसा दिला ग्रामसेवकांनी?
हे आमच्या वास्तव्याचा दाखला आहे, आम्ही इथं वास्तव्य करत आहोत असा.
हां,
इतके वर्ष आम्ही इथे राहतो.
तुम्ही इतके वर्ष राहता येते.
हां, हे याचा दाखला दिलेला आहे.
मग आता याच्यावर जर उरण तहसीलदार किंवा आता प्रांत ऑफिस पनवेलमध्ये तुम्ही निवेदन दिलेले आहात की नाही दिलेले आहात, पण याच्यानंतर तो पुढची कारवाई म्हणजे कसं तुमचं आंदोलन वगैरे काय असणार आहे का?
तहसीलमध्ये निर्णय आमच्या विरुद्ध गेल्यानंतर आम्ही वकिलामार्फत प्रांत ऑफिस पनवेल येथे अपील केलं आणि त्यानंतर 4-5, 5 ते 6 तारखा पडल्या, पण समोरच्या पार्टीचा प्रतिवादी म्हणून कोणीही तिथे हजर झाला नाही. असे असताना सुद्धा आमच्या बाजूने निकाल दिला जात नाही. त्यामुळे आम्ही असे ठरवले आहे की वंचित बहुजन आघाडीचे वंचित प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याशी आम्ही संपर्क करून त्यांच्याकडून आम्हाला न्याय मिळेल ह्याची पूर्ण खात्री आहे. म्हणून आम्ही त्यांची सध्या आम्ही त्यांना फक्त कागदपत्रे दिले आहेत, पण आमची प्रत्यक्ष भेट त्यांच्याशी आम्ही मंगळवारी त्यांना आम्ही प्रत्यक्ष मुंबई येथे भेटणार आहोत.
एक मिनिट, एक मिनिट.
सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही गेल्या काही 8 दिवसामध्ये या सर्व नागरिक ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, घरांच्या संबंधित श्याम विजय पाटील यांनी जो काही अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या बाबतीत यांना न्याय मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही न्याय देण्याचा उरण तालुका प्रमुख आणि संघटक म्हणून ह्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. हे करत असताना उद्धव कदम साहेब यांनी असं सांगितलं की ही ग्रामपंचायत जी आहे, ही जी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये सर्व काही पुरावे आहेत आणि आत्ता तो जो उद्धव कदम हे महसूल विभागाचे प्रमुख आहेत, उद्धव कदम साहेब, डॉक्टर उद्धव कदम साहेब तहसीलदार हे महसूल विभागाचे प्रमुख आहेत. ह्या प्रमुखाने असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून असं म्हणायला नाही पाहिजे की ही ग्रामपंचायत ही सरकारी नाही आहे, असं त्यांनी म्हणायला अनधिकृत आहे असं उद्धव कदम म्हणतात. त्याच्या आणि हे पेपर आहेत, हे पेपर आहेत, साक्षी पेपर आहेत. आणि असं असताना जर का संविधानाच्या खुर्चीवर बसून डॉक्टर उद्धव कदम साहेब जर आम्हाला न्याय मिळवून देत नसेल तर त्यांना खुर्चीवर उतरवण्याचा अधिकार ह्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ह्या नागरिकांना घेऊन आंदोलन करण्यात येईल असं जाहीर आवाहन करतो. त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक ह्याने आम्हाला बोलवून त्यांनी स्वतः सांगितलं की मी तुम्हाला न्याय देतो. आणि तिथला API जो शेडगे म्हणून आहे, API 17 तारखेला, जूनच्या 17 तारखेला आम्ही अर्ज दिला की फसवणूक आमचं झालेलं आहे या श्याम विजय पाटील आणि त्याच्याबरोबर असलेले जे दलाल, जमिनीचे व्यवहार करणारे जे काही दलाल आहेत त्या दलालांना पण अटक झाली पाहिजे असं आम्ही डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांना येत्या मंगळवारी आमची भेट झाल्यानंतर सांगणार आहोत की यांनाही सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि जोपर्यंत जर काय अटक झाली नाही तर असा एक इशारा आमच्या तालुका अध्यक्ष खंडाले साहेबांनी दिला की मी अमर उपोषण करेन. अमर उपोषण नाही तर ह्यांना घेऊन त्या खऱ्या अर्थाने महसूल विभागाची पाणी आहे, मंडल अधिकाऱ्यांचं काम आहे, तलाट्यांचं काम आहे आणि असा हा आंधळा कारभार, अंधा कानून कारभार चाललेला आहे. ह्याच्यावर मात्र डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाच्या मार्गातून यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
होच.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडी उरण तालुका अध्यक्ष तुकाराम खंडाले. विषय असा विंधणे गावाचा आहे. विंधणे गावामध्ये जे नागरिक राहतात त्यांचे पक्के घरं असताना त्या नागरिकांना कुठलाही न्याय मिळत नाही. त्या न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरलेली आहे. बोलण्याचा मुद्दा एवढाच आहे, तहसीलदारांकडे गेल्याच्यानंतर तहसीलदारांना काही शब्द मी विचारले तेव्हा तहसीलदारांनी सांगितलं की ग्रामपंचायतच्या दाखल्यावरती हे नाही तर त्या माणसाच्या जो सातबाऱ्यावरती ज्याचं नाव आहे तो सातबारावाला ती जमीन विकू शकतो. बरं ठीक आहे, मी म्हणलं विकू शकतो हरकत नाही, पण विकत असताना सुद्धा त्यांच्या त्या सातबाऱ्यावरती ज्या ज्या लोकांचे नावं आहेत, मी याच्या संदर्भात त्यांना विचारलं की हे सातबाऱ्यावरती नावं यांचे पण आहेत, मग यांनी तर ह्यांच्या बाजूनं हे शब्द दिलेला आहे, मग हे तुमच्या विरुद्धात जात असताना तुम्ही कशी काय जमीन विकली? जर हे तीन लोकांच्या सह्या जर त्याच्यावरती खोट्या फसवणूक करून जर घेतल्या असतील तर तुम्ही अशी कशी काय हे करू शकता? ते बोलते मी नाही या गोष्टी सांगू शकत. म्हणजे याचा मतलब की हे साफ साफ झालेलं आहे की तहसीलदार हा याच्यामध्ये हे झाले, मॅनेज झालेले आहेत आणि ते मॅनेज झालेले असल्यामुळे पुढचा काय आम्हाला त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. बाकी जे पुढची जे कारवाई आहे बाळासाहेब आंबेडकर 100% करतील आणि नागरिकांना न्याय देण्याचं हे काम आम्ही 100% करू. जय हिंद, जय श्रीराम.